पिहू कृष्णा, पिहू कृष्णा, ए इकडे बघा दोघ जण. चला आधी कोण उतरतंय बघू. चला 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 जा पटकेने चला. पिवड्या पिवड्या कशी चलती? पाऊस कुठे पिवड्या? पाऊस गेला का? किती नाराज झाली पिवडे. पाऊस गेला का बाबू? पिवडी नाराज झाली काय? झाली? चल तुला एक घंटी दाखवतो. कृष्णा घंटी वाजवायची का तुला? हो घंटी केवढी बघ की. हा सर हो का हित हित खास फोटो येतात हो का हित इथून आहे ना. हा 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 वरचा बॅकग्राऊंड घ्यायचा बघा.
तो बसला पाहिजे
हा स्पेस मध्ये बसणार की मस्त पैकी. <laughs> गणित बिघडल्या मग मला घ्यावं लागेल उचलून तिला. चलती चलू दे आता. हा
फार बंद झाली लगेच रडायची. रेडी का?
घंटी घंटी बघ किती मोठी. का इथं पण हे स्पेस आहे इथं. हा हा कुठे उतरून जायचं? बाई पिवळ्या पुढे जाऊ नको बाई, पाय बी गुतायचा. तिकडून येतं जाता. चल घंटी बघा केवढे.
महाराजांच्या काळात जसं असते तसं आहे बघा की वरनं घातले.
हा
एवढ्या जुन्या काळात ते.
पण ही ना
पिऊ काय आत पिऊ नको नको पिवडे नको आज जाऊ, पाय बी गुतल.
गोल
पिवडे इकडे,
प्रॉब्लेम होता.
पिऊ इकडे. कृष्णा चला चला. इथं दोघांचा एक फोटो काढतोय, तो उभं राहा दोघ जण. चला लवकर चला, इथं उभा राहा दोघ जण. इकडे बघा इकडे बघा. हा हा तू मकर एक मिनिट इकडे रे, ह्या दोघांचाच काढायचा. हा हा अय अयो अय इकडे बघा कृष्णा कृष्णा. ए पिऊ इथं थांब पिवड्या. ए तू कशाला पाणी खेळा, कशाला खेळा, ती पण खेळायला लागले. चला एका मागे एक थांबल्यावर कसं काढायचं फोटो? साईडला थांब ना यार. चला इकडे बघा दोघं पण. पिवड्या हात खाली, हात खाली, स्माइल. कृष्ण इकडे थोडासा. हा स्माइल. तू कशाला येते? कृष्णाला सांगितलं ऍक्शन, स्माइल स्माइल, आ कर आ. Okay very good very good. चला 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 हाताला धरा. आमचं हुशार पिलू आहे की. आलं माझं पिलू आलं. झालं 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 झालं. चला बूट घालून निघू आपण. हो का इकडून एक स्ट्रक्चर बघा सर, कॅमेऱ्यात कसं दिसतंय बघा.
वाईड लेन्स मुळे येते सर सगळं.
हा मस्त दिसतंय. थांबा इथेच थांबा दो तुम्ही दोघं इथेच थांबा, तुमचा एक फोटो काढतो. इकडे बघा इकडे बघा, इकडे बघा पुढे इकडे बघ. आ, या ऍक्शन. ओके कृष्णा तुझे नाही ऍक्शन आलेला का? पिवडी लय भारी खेळते. चल बाबू. ओय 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 थांबा थांबा थांबा, दोघं कोणा म्हणचाल तुमचं लय अवघड आहे बाबा. दमाने उतरा दमाने उतरा कृष्णा, दमाने बरं का. त्याला धरू नको त्याला धरू नको, त्याचा हात एकतर फ्रॅक्चर आहे. हा कृष्णा दमाने बरं का, एकदम एक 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 पायऱ्या होतं. आम्हाला बूट घालून दे. चला कृष्णा थांबा, आलो मी. पिऊ चल, बाय बाय कर कॅमेराला, बाय बाय कर, बाय बाय कर.